मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
गारव्या. वाट चुकणार नाही जीवने भर तुझी, वाट चुकणार नाही जीवन भर तुझी.
वाट चुकणार नाही जीवन भर तुझी, वाट चुकणार नाही जीवन भर तुझी.
एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, एक तू कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी.
आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी.
मित्र असला जवळ जर मनासारखा,
मित्र असला जवळ मनासारखा,
मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
दुःख.
मित्र
सर्वांनी टाळ्या वाजवून प्रतिसाद द्यावा. चाललेली ही रथयात्रा प्रभू नारायण जयघोषामध्ये आहे. आपण टाळ्या वाजवून सहकार्य करा, प्रतिसाद द्या.
सजा दो घर को गुलशन सा मेरे सरकार आए, सजा दो घर को गुलशन सा मेरे सरकार आए हैं। मेरे सरकार मेरे सरकार आए हैं, मेरे सरकार आए हैं, मेरे सरकार आए हैं। लगे कुटिया भी दुल्हन की, लगे कुटिया भी दुल्हन की, मेरे सरकार आए। सजा दो घर को सरकार आए।
गुरुपूजन दंड आंदोलन आणि विडा समर्पण होत आहे. ओम श्री प्रभू नारायण या ठिकाणी दंडाधिकार आणि विडा समर्पण बाबांच्या समवेत होत आहे.
मेरे सरकार आए, मेरे सरकार आए।
माईक वाजतोय. या ठिकाणी ग्रंथपूजन करण्यासाठी श्रीमान सद्भक्त साजन ढोमसे, श्रीमान सद्भक्त दादा ढोमसे, श्रीमान सद्भक्त सुमित ढोमसे, ढोमसे परिवाराच्या वतीने, उगाव निवासी ढोमसे परिवाराच्या वतीने आचार्य श्री बाबाजींचं या ठिकाणी पूजन संपन्न होत आहे. त्याचप्रमाणे श्रीकृष्ण मूर्ती व श्रीमद भागवत ग्रंथ या ग्रंथाचं देखील पूजन यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. चला, श्रीमान सद्भक्त साजन भाऊ ढोमसे, श्रीमान सद्भक्त दादा ढोमसे, श्रीमान सद्भक्त सुमित ढोमसे, ढोमसे परिवार आपणास विनंती की आपण ग्रंथपूजन, श्रीकृष्ण मूर्ती पूजन व आचार्य श्री बाबाजींचं पूजन करण्यासाठी समोर यायचं आहे. चला लवकर या, या लवकर, उशीर होतोय, लवकर या. द्वारकाधीश सेवा संस्था द्वारा आयोजित श्रीमद भागवत कथा सोहळ्याच्या निमित्तानं आज आपण या मंगलमय सोहळ्यासाठी उपस्थित झालेलो आहोत आणि लागलीच आता काही क्षणातच या कथेला प्रारंभ होणार आहे. तत्पूर्वी श्रीकृष्ण मूर्ती तथा श्रीमद भागवत ग्रंथ पूजन या ठिकाणी उपस्थित सद्भक्तांच्या हस्ते संपन्न होत आहे. सज्जन हो, काल आपण काल कथेचा तिसरा दिवस होता आणि या कथेमध्ये आपण गोकुळामध्ये अवतरलेल्या भगवान श्रीकृष्ण महाराजांच्या गोड आणि अवीट अशा लीळा बाबांच्या मुखातून श्रवण केल्या आणि महाबळ भट्टाच्या रूपाने पाठवलेला कंसाने हा दैत्य भगवंताला मारण्यासाठी आलेला हा महाबळ भट्ट त्याची कशी फजिती त्या ठिकाणी जड मूड वस्तूंनी केली हे आपण कथा सर्वांनी श्रवण केली.
बायपास ठेवायचं ना जायला, लई लांबून आलो. अरुण बाई बसले ना तिथं. आ एक नाही, एक काऊन ती नंतर लागणार.
आणि काही नित्य नवीन दररोज अकराळ विक्राळ दैत्य पाठवण्याचं हे सत्र राजा कंसाच्या द्वारे चालूच होतं. त्याही कथा आपणास आज भागवतामध्ये श्रवण करावयास मिळणार आहे. आजच्या कथेचं एक मोठं वैशिष्ट्य असं आहे की मथुरा नगरवासी अनेक वर्षांच्या प्रतीक्षेत असलेल्या भगवान श्रीकृष्ण महाराजांच्या अवताराच्या या प्रतीक्षेत असलेले हे सर्व नगरजन आता सुखी झालेले आहेत. आणि आजच्या या कथेमध्ये ज्या कंसासाठी ही भविष्यवाणी झालेली होती, आकाशवाणी झालेली होती, त्या कंसाचा वध आज मथुरेमध्ये साक्षात भगवान श्री गोपालकृष्ण महाराज आपल्या श्रीकराने करणार आहेत. हे आजच्या या कथेचं वैशिष्ट्य आहे. आणि तदनंतर द्वारिकाधीश भगवान श्रीकृष्ण चक्रवर्ती महाराजांचा राणी रुक्मिणीशी रुक्मिणी देवीशी विवाह सोहळा आज या कथेमध्ये संपन्न होणार आहे. आणि म्हणून त्यासाठी अधिक उत्साहाने आपण या सभासत्रामध्ये या भागवत कथेमध्ये उपस्थित झालेलो आहोत. काही क्षणातच या ठिकाणी ही मंगलमय अशी कथा, मुक्तिदायिनी कथा, जीवाचा उद्धार करणारी कथा या ठिकाणी संपन्न होईल. नित्य नवीन दररोज आपल्याला या ज्ञानाचा, या कथेचा लाभ मिळतो आहे. या सात दिवसाच्या कथेतील एक दिवसाची जरी कथा आपण लक्षात ठेवली आणि अंतापर्यंत तिचं स्मरण केलं तर भगवंताची प्राप्ती निश्चितच आपल्याला होणार आहे. आणि म्हणून आता अधिक वेळ न दवडता कथेला या ठिकाणी प्रारंभ होतो आहे. प्रभू नामाच्या जयघोषामध्ये आपण ही कथा आजची सुरुवात करूया. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. दंडवत प्रणाम. इतरत्र असलेल्या सर्व सद्भक्तांना विनंती, आपण आत येऊन बसावं, बाहेर.